आज आपण बघणार आहे मेथी खाण्याचे फायदे. लक्षपूर्वक ऐका, तुम्हाला प्रत्येक वेळी कामाला येतील अशा गोष्टी. मेथीबद्दल तुम्हा सर्वांना माहिती असेलच. प्रत्येक भारतीय स्वयंपाकघरात मेथी असतेच. मेथी बियांच्या स्वरूपात किंवा हिरव्या पानांची भाजी म्हणून प्रत्येक घरात वापरली जाते. मेथीला मेथिका असेही म्हणतात. मेथीची पाने किंवा मेथीचे दाणे आपल्या आरोग्यासाठी भरपूर फायदेशीर असतात. मेथीचा वापर प्रत्येक घरात होतो. लोकांना मेथीच्या पानांची हिरवी भाजी म्हणून खूप आवडते. मेथीची चटणी किंवा भाकरीसुद्धा अनेकांना खूप आवडते. मेथी अत्यंत गुणकारी मानली जाते, परंतु केवळ मेथीच नाही तर याचे बीसुद्धा खूप उपयोगी आहे. संपूर्ण भारतात मेथी दाण्यांचे सेवन केले जाते. मेथी दाण्यामध्ये बहुमूल्य औषधी गुण आहेत. कोलेस्ट्रॉल आणि डायबिटीज रुग्णांसाठी ते अमृत समान आहेत. तुम्हाला मेथीच्या दाण्यांबद्दल मराठीत माहिती सांगणार आहे. जाणून घेण्यासाठी हा लेख शेवटपर्यंत नक्की वाचा. नंबर 1, एक चमचा मेथीदाणे पाण्यासोबत घेतल्यास अपचनाची समस्या दूर होते. मेथीचे दाणे अर्थरायटिस आणि सायटिका समस्यांवर रामबाण उपाय आहेत. सुमारे 1 ग्राम मेथीदाण्यांची पावडर आणि सुंठ पावडर यांचे मिश्रण गरम पाण्यातून दिवसभर 2-3 वेळा घेतल्याने लाभ होतो. नंबर 2, केसांमध्ये कोंडा झाला असेल तर मेथीच्या दाण्यांची पेस्ट डोक्याला लावा. त्यानंतर अर्ध्या तासाने केस धुवा. सुती कापडाने पुसा, कोंडा दूर होईल. नंबर 3, मेथीदाणे रात्रभर नारळाच्या गरम तेलात भिजवून ठेवा. सकाळी या तेलाने डोक्याला मसाज करा. हळूहळू केस गळणे बंद होईल. नंबर 4, पोटातील गॅस आणि छातीतील कफ दूर करण्यासाठी मेथी रामबाण औषधीचे काम करते. दररोज मेथीचे चूर्ण सकाळ संध्याकाळ खाल्ल्याने वातरोग दूर होतात. मेथी आणि सुंठ समान प्रमाणात घेऊन चूर्ण तयार करून घ्या. या चूर्णामध्ये गूळ टाकून खाल्ल्यास संधिवाताची समस्या दूर होण्यास मदत होईल. नंबर 5, मेथी दाण्यामध्ये असलेले भरपूर फायबर आणि स्टेरॉइड दोन पद्धतीने काम करतात. एक म्हणजे शरीरात इन्सुलिनची संवेदनशीलता वाढवतात, याची मधुमेहांसाठी खूप गरज भासते. दुसरे म्हणजे यामुळे कोलेस्ट्रॉल नियंत्रित राहतो, सोबतच मेथी दाण्यांमुळे प्रतिकारशक्तीतही वाढ होते. नंबर 6, अपचन किंवा बद्धकोष्ठता झाल्यास अर्धा चमचा मेथीदाणे पाण्यासोबत घ्यावेत. थोडेसे मेथीदाणे सकाळ संध्याकाळ पाण्यातून घेतल्यास बद्धकोष्ठतेची समस्या नष्ट होऊ शकते.
नंबर 7, उच्च रक्तदाब कमी करण्यासाठी मेथीचे दाणे खूपच फायदेशीर ठरतात. अर्धा चमचा मेथीचे दाणे घ्या, ते रात्रभर गरम पाण्यात भिजवा. सकाळी उठून हे पाणी पिऊन घ्या आणि मेथीचे दाणे चावून खाऊन टाका. याने उच्च रक्तदाब लवकरच कमी होईल. नंबर 8, मेथी दाण्याची पावडर पेस्ट तयार करून त्वचेवर लावल्यास जळाल्याचे व्रण दूर होण्यास मदत होईल. नंबर 9, मेथी दाण्याचे नियमित सेवन केल्यास वजन कमी करण्यास आणि हार्मोन संतुलित राहण्यास मदत होते. दररोज 3 ग्रॅम मेथी दाण्याचे सेवन महिलांसाठी लाभदायक ठरते. नंबर 10, मेथीचे दाणे हे शरीरातील रक्ताची कमतरता दूर करण्यासाठी फायद्याचे ठरतात. यामधील आढळणारे लोह हे रक्त वाढविण्यास मदत करते. ज्या महिलांना गर्भावस्था आणि स्तनपानादरम्यान लोहाची कमतरता भासते त्यांच्यासाठी मेथीचे दाणे वरदान ठरतात. नंबर 11, गर्भावस्थेपेक्षाही बाळंतपणानंतर मेथीच्या दाण्यांचा वापर अधिक करण्यात येतो. लोहाची कमतरता रक्त अधिक वाहून गेल्यामुळे अधिक भासते, त्यामुळेच बाळंतपणाच्या वेळी मेथीचे लाडूही खायला देण्यात येतात. नंबर 12, मेथीच्या दाण्यामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुण असतात, जे मासिक पाळीत होणाऱ्या त्रासाला कमी करण्यासाठी उपयुक्त ठरतात. नंबर 13, मासिक पाळीमध्ये प्रत्येक महिलेच्या पोटात दुखत असतं. अशी एकही महिला वा मुलगी नसेल जिच्या पोटात दुखत नसेल. अशा परिस्थितीत मेथीचे दाणे उपयोगी ठरतात. नंबर 14, मेथीच्या दाण्याचे पाणी प्यायल्यास हे दुखणं बऱ्यापैकी कमी होतं. त्यामुळे मासिक पाळीच्या दिवसात योग्य प्रमाणात हे पाणी प्यावं. नंबर 15, मेथीपासून बनविलेला फेस पॅक ब्लॅकहेड्स, मुरूम आणि सुरकुत्या रोखण्यासाठी खूप प्रभावी ठरतो. मेथीमध्ये अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म आढळतात. नंबर 16, मुरूम घालवण्यासाठी मूठभर मेथीचे दाणे पाण्यात उकळा. या पाण्याचा टोनर म्हणून वापर केल्यास मुरूम त्वरित अदृश्य होतात आणि त्वचाही चमकदार बनते. नंबर 17, मेथीमध्ये व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन के असते, जे डार्क सर्कल काढून टाकल्यास देखील मदत करतात. 2 चमचे भिजवलेले मेथीचे दाणे दूध घालून मिक्सरमध्ये वाटून घ्या. नंतर ही पेस्ट डोळ्यांखाली लावा व काही वेळाने चेहरा कोमट पाण्याने चेहरा धुवा. असे केल्याने डार्क सर्कल घालवले जाऊ शकतात. नंबर 18, मेथी दाण्यांमध्ये अँटीफंगल आणि इतर अनेक प्रकारची खनिजे असतात. हे केसांना मॉइश्चराईज करण्यासोबतच कोंडा काढून टाकण्यास मदत करते. नंबर 19, खोबरेल तेलात मेथीचे दाणे घालून केसांची मालिश करा आणि दुसऱ्या दिवशी केस स्वच्छ धुवा. असे केल्याने केस लांब, घनदाट आणि चमकदार होतात. तसंच मेथीदाणे केस गळण्याची समस्या देखील कमी करू शकते.
तर ही होती आजची मेथीबद्दलची माहिती. या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती एक सामान्य प्रक्रियेसाठी आहे. कोणत्याही आजाराने पीडित झाले असाल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊन हे नियम पाळा, कारण की ही माहिती बेसिक आहे आणि हे घरगुती उपाय तुम्ही करू शकता, पण शक्यतो डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. तर फ्रेंड्स, आशा करते आजची माहिती तुम्हाला आवडली असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमच्या फॅमिली फ्रेंड्समध्ये जरूर शेअर करा. असेच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा, कारण मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ टाकेल किंवा अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुमच्याजवळ सगळ्यात पहिले पोहोचेल. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघण्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही आणि तुमचा परिवार नेहमी खुश राहो, स्वस्थ राहो.